कणकवली तालुक्यात मे महिन्यामध्ये अवकाळी पावसानं नुकसान झालेल्या गावांमध्ये नुकसानग्रस्तांना अद्याप भरपाई मिळालेली नाही. गणेश चतुर्थीपूर्वी नुकसान भरपाई द्या या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं कणकवली तहसीलदार कार्यालयासमोर धरणे आंदोलन छेडण्यात आलं. शिवसेना ठाकरे गटाचे प्रथमेश सावंत आणि तालुका प्रमुख कन्हैया पारकर यांनी नायब तहसीलदार मंगेश यादव यांच्यावर अक्षरशः प्रश्नांची सरबत्ती केली. तुम्हाला पंचनामे करायला कोणी पाठवलं? पंचनामे केलात मग भरपाई का मिळाली नाही? असे खडे बोल कन्हैया पारकर यांनी सुनावले. त्यानंतर याबाबत स्मरणपत्र का पाठवलं गेलं नाही? तुमचीच काही जबाबदारी नाही का? असे एक ना अनेक प्रश्न विचारत नायब तहसीलदार मंगेश यादव यांच्यावर प्रश्नांचा भडीमार करण्यात आला. 16 मे रोजी वादळ वाऱ्यासह मुसळधार पाऊस होत कणकवली तालुक्यातील काही गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं. अनेक नुकसानग्रस्त यामुळे हवालदिल झाले असून या नुकसानग्रस्तांना अद्याप भरपाई मिळालेली नाही. त्यामुळे या शासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो, असं यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते सतीश सावंत, युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक, हरकुळ बुद्रुक सरपंच आनंद ठाकूर यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. यावेळी मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे, नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे, या शासनाचं करायचं काय, खाली डोकं वर पाय, या बेभरवशी आमदाराचा निषेध असो, यासह अनेक घोषणा देत ठाकरे गटाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी परिसर दणाणून सोडला. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे नेते सतीश सावंत, युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक, तालुका प्रमुख प्रथमेश सावंत आणि कन्हैया पारकर, सरपंच आनंद ठाकूर, महिला जिल्हाप्रमुख नीलम सावंत, तालुका प्रमुख प्रथमेश सावंत, संजना कोलते, दिव्या पेडणेकर, माधवी दळवी, बाबुल पटेल, उपसरपंच आयुब पटेल, समद शेख, चांद शेख, राजेश पावसकर, नित्यानंद चिंदरकर, मंगेश सावंत, रोहित राणे, किरण वर्दम, आबा सापळे, तेजस राणे आदी सहभागी झाले होते. यावेळी या नायब तहसीलदार श्री यादव यांच्याशी चर्चा करताना अखेर जिल्हाधिकारी किशोर तावडे यांच्याशी सतीश सावंत यांनी संपर्क साधला. त्यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रश्नी विशेष बाब म्हणून प्रस्ताव शासन स्तरावर पाठवला आहे. येत्या 15 दिवसात याबाबतची कार्यवाही होईल अशी ग्वाही दिल्याची माहिती सतीश सावंत, सुशांत नाईक यांनी दिली.
नुकसान भरपाई एक रुपयासुद्धा मिळालेली नाही आहे. आज हरकुळ बुद्रुक, साकेडी असेल आणि हळवल ग्रामस्थांच्या वतीने आज तहसीलदार ऑफिससमोर धरणे आंदोलन धरण्यात आलेलं होतं. या संदर्भात आज पुनर्वसनची बैठक लागल्यामुळे तहसीलदार हे जिल्हाधिकारी कार्यालयात गेलेले आहेत. आज स्वतःही जिल्हाधिकाऱ्यांनी दूरध्वनीवरनं माझ्याशी संपर्क साधला, तहसीलदारांनी साधला आणि त्यांनी आज या ठिकाणी पत्र देऊन येणाऱ्या 15 दिवसामध्ये आपण हरकुळ बुद्रुक गावामध्ये आणि साकेडी आणि हळवलमध्ये जे चक्रीवादळ झाले, जे पंचनामे झाले आहेत, त्या शासनाच्या निकषाप्रमाणे जी नुकसान भरपाई देणं आवश्यक आहे त्याचे मंत्रालय पातळीवरती आमचा प्रस्ताव गेलेला आहे आणि लवकरात लवकर मंत्रालय पातळीवरनं हे पैसे ही नुकसान भरपाई देण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्नशील असल्याचे सांगितले आणि त्यांनी तूर्त धरणे आंदोलन स्थगित करण्याचं त्यांनी सांगितलं. त्यांच्या जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांच्या विनंतीला मान देऊन हे आजचं धरणे आंदोलन आम्ही स्थगित करत आहोत. पण हे पैसे जर आम्हाला 15 दिवसाच्या आत मिळाले नाही, ह्याहीपेक्षा हरकुळ, साकेडी आणि हळवल ग्रामस्थांच्या वतीने यापुढे तीव्र आंदोलन केलं जाईल आणि ते आंदोलन जोपर्यंत पैसे मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहील. आज या ठिकाणी जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांच्या विनंतीवरनं आज ते धरणं आंदोलन आम्ही स्थगित करत आहोत.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.